आज देगलूर शहरात गांधी चौका येथील बंडाप्पा मठ संस्था यांच्यातर्फे गेल्या अनेक वर्षापासून देगलूर मठ संस्थान इथं कार्यरत होतं. पण बिचकुंदेकर महाराज यांनी स्वतः या मठाकडे लक्ष देऊन त्या मठामध्ये महादेव पंचमुखी महादेवाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा गेल्या वर्षी स्थापन करण्यात आली. या ठिकाणी जगद्गुरू आले होते. जगद्गुरू आणि अनेक शिवाचार्य यांनी अनेक समाज बांधवांच्या साक्षीने या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम गेल्या या संपूर्ण झाला. यासाठी देगलूर शहरात एक धार्मिक स्थळ देगलूरवासियांना उपलब्ध करून देण्यात आलं. या ठिकाणी महाराजातर्फे अनेक कार्यक्रम राबवता येतात. महाराजातर्फे म्हणजे हिंदुत्वाच्या प्रचारासाठी वापरण्यात येण्यासाठी हा मठ पूर्णतः फ्री करण्यात आलेला आहे. कोणत्याही हिंदूच्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी कार्यक्रम घ्यायला मोकळी जा आणि महाराजांची अनेक संस्था आहेत. महाराज समाजाच्या उन्नतीसाठी काम करत आहे आणि महाराजांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी कपिलधार, मुचकुंदा ते कपिलधार येथे पायी दिंडीचं बंडाप्पा महाराज यांच्यातर्फे नियोजन करण्यात येत असतं. तर 24 तारखेला मुचकुंदाहून पायी दिंडी आरंभ होणार आहे आणि ती दिंडी देगलूर येथे 25 तारखेला सकाळी बंडाप्पा मठ संस्थान मठ या आज गांधी चौक येथे पोहोचणार आहे. यानंतर दिंडी पायी परत पुढच्या प्रस्थानाला निघणार आहे. या निमित्तानं सर्वांनी या दिंडीमध्ये सहभागी होत दिंडीचं स्वागत करणे आणि आपण त्यांना देगलूर शहराच्या बाहेर पाठवण्यापर्यंत सगळे सोबत राहावे अशी मी समाज बांधवांना व सर्व समाजांना हिंदुत्वांना विनंती करतो. सर.
देगलूर शहरामध्ये संत शिरोमणी बंडाप्पा यांच्या या मठामध्ये आज या ठिकाणी षटब्रह्म 108 तीर्थ शिवाचार्य महाराज मुचकुंदा यांच्या दिव्य सानिध्यामध्ये पंचमुखी महादेव मंदिरांच्या वर्षपूर्तीनिमित्त आज या ठिकाणी समारंभ आयोजित करण्यात आला होता. सर्व समाजातील, सर्व धर्मातील या ठिकाणी माता भगिनी, हिंदू भावाने या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त भव्य असं या ठिकाणी प्रवचन आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो आहे. आणि या पवित्र अशा या बंडप्पा मठ संस्थानाच्या माध्यमातून गोरगरिबांचे अनेक कार्यक्रम असतील, सेवा असतील किंवा विविध धार्मिक कार्यक्रम असतील, या माध्यमातून जसं देगलूर हे संतांचं शहर आहे, या देगलूर शहराला एक मोठी पार्श्वभूमी सर्वधर्मीय संतांची मिळालेली आहे. अशा वेळी या अत्यंत मोक्याच्या ठिकाणाहून धर्मप्रसाराचं, समाजाच्या विकासाचं, समाजाच्या कल्याणाचं, दीन दुबळे गरिबांच्या कल्याणाचं कार्य या माध्यमातून या ठिकाणाहून केलं जातं. त्यामुळं महाराज आणि सर्व त्यांचे विश्वस्त मंडळ या माध्यमातून एक नवीन असं या ठिकाणी मोठं काम उभारलं जात आहे. एक समाज बांधव म्हणून माझ्या त्यांना मनुष्य शुभेच्छा आहेत. आम्ही या प्रत्येक कार्यामध्ये तिरारीनं भाग घेतो. हे पुण्य काम आहे, हे समाजाच्या उत्कर्षाचं, भल्याचं काम आहे, म्हणून आम्ही सर्व समाज बांधव असतील, इतर सर्व समाजातील समाज बांधव असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग होतात. आनंदानं प्रत्येक कार्यक्रम साजरा केला जातो. आणि देगलूर शहराच्या मध्यभागी असलेली ही वास्तू अत्यंत देखणी आणि सुरेख असे एक धर्म विकासाचं, समाजाच्या विकासाचं एक मोठं केंद्र आगामी काळामध्ये बनल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. ब्रह्मपूज्य षटब्रह्म 108 सोमलिंग शिवाचार्य महाराजांच्या अनेक विविध उपक्रमातून या भागातील समाजाच्या कल्याणाच्या अनेक उपक्रम पुढे येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना.